नमस्कार मंडळी, मी दिशा, तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आताच दिवाळी येणार आहे, तर दिवाळीचं फराळाची तयारी चालू झालेली आहे. तर आज मी बनवणार आहे छान असं बिस्किटासारख्या एकदम असं क्रिस्पी लागणाऱ्या शंकरपाळ्या. तर अजिबात कोणत्याही प्रकारची मेहनत नाही, अगदी पटकन असं, कारण कसं काही वेळेस होतं आपलं प्रमाण चुकलं किंवा काही, तर काही वेळेस शंकरपाळी आपली खूप जास्त कडक होते, काही वेळेस शंकरपाळी खूप जास्त नरम होते. तर तुम्ही जर ह्या प्रमाणामध्ये बनवला तर तुमची शंकरपाळी अगदी बिस्किटासारखी मस्त अशी खुसखुशीत होईल. तर त्यासाठी तुम्हाला मी वाटी प्रमाणामध्ये दाखवणार आहे, शिवाय किलोमध्ये सुद्धा दाखवते, कारण माझं छोटं कुटुंब असल्यामुळे मला थोडंसं जास्त पुरतं, काही कसं मोठी फॅमिली असेल तर त्यांच्यासाठी हे एवढं थोडं थोडंसं करणं पुरणार नाही. तर मी अगदी वाटी प्रमाणामध्ये दाखवते तुम्हाला. मी सांगते, मी ही जी वाटी आहे या वाटी प्रमाणामध्ये मी हे जे 3 वाटी मी हे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, तर हे पाव किलो प्रमाणामध्ये आहे. तर तुम्ही ह्याच हिशोबाप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. तर आता 3 वाटी म्हणजे पाव किलो झालं. जर तुम्हाला अर्धा किलोच्या करायचं असेल तर तुम्हाला 6 वाटी प्रमाणामध्ये मैदा घ्यावा लागेल. तर त्याच प्रमाणामध्ये मी हा फक्त पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि शिवाय आपल्याला इथे अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटीच आपल्याला तूप वापरायचं आहे. हे जे मी तुम्हाला सांगते हे 3 वाटी प्रमाणामध्ये म्हणजे पाव किलोच्या ह्या शंकरपाळ्या आहेत, ह्याच्या प्रमाणात मी तुम्हाला सांगत आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की अगदी पटकन असं हे मेल्ट करून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला पाक असं करायचं नाही. तर तुम्ही म्हणाल की इकडे हिने पाणी वापरलेलं आहे, तर कसं पाणी टाकल्यामुळे कसं आपली शंकरपाळी बरेच दिवस राहिली तर खवट अशी होणार नाही, दुधामुळे तिला वास येण्याची शक्यता जास्त आहे, त्याच्यामुळे मी पाणी टाकलेलं आहे. आणि शिवाय ही जी जाडी साखर आहे ही सुद्धा मी अर्धी वाटी प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपल्याला छानपैकी मेल्ट करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातच मी आता तूपसुद्धा टाकणार आहे आणि तूपसुद्धा मी अर्धी वाटीच घेत आहे. तर जास्त पण घट्ट आणि जास्त पण पातळ असं तूप आपल्याला घ्यायचं नाही, मध्यम जे मीडियम आचेवरती आपल्याला थोडंसं मेल्ट करून ते तूप त्या अंदाजामध्ये आपल्याला हे अर्धी वाटी घ्यायचं आहे. जर जास्त घट्ट घेतलं तर शंकरपाळ्यांना खूप जास्त तूप लागेल, शिवाय त्या तेलामध्ये सुटण्याची शक्यता सुद्धा आहे आणि कमी जर टाकलं तर ते सुद्धा आपल्याला इझी होणार नाही, कारण ते खूप जास्त कडक होईल. तर आता हे तूपसुद्धा मी याच्यात टाकून घेते. काही वेळेस कसं होतं की तुम्ही जेव्हा आपल्या जुनी पद्धत की शंकरपाळी करण्यासाठी पीठ छान फसफसलं पाहिजे, तर तसं करू नका, त्याच्याने तर कडक होऊ शकतात. म्हणून ह्या प्रमाणात ह्या अशा ह्याच्याने आपल्याला तूप वगैरे सगळं एकत्र करून हे अगदी मीडियम आचेवरती आपल्याला हे फक्त साखर मेल्ट करून घ्यायची आहे.
साखर छान मेल्ट करून घेऊ. आपल्याला पूर्ण गरम असं नाही करून घ्यायचं आहे किंवा पाक वगैरे असं काही करायचं नाही आहे, फक्त साधारण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं रूम टेम्परेचरला थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर काय माहिती का, आपल्याला 5 ते 10 मिनिटंच ठेवायचं आहे. जास्त वेळ जर पीठ मुरत ठेवलं तर आपल्या तुपामुळे ते खूप असं कडक होईल. तर तुपाच्या ऐवजी तुम्ही डालडासुद्धा वापरू शकता. मी इथे तूप वापरलेलं आहे. तर इकडे ही जी जाडी साखर आहे ही सुद्धा आपली छानपैकी मेल्ट झालेली आहे. आता आपल्याला हे आहे ना थंड करायला ठेवून घ्यायचं आहे. आता इकडे आपलं हे तूप, साखर आणि पाणी छानपैकी मेल्ट झालेलं आहे. तर ते आता आपण गार करायला ठेवू आणि गार केल्यानंतर आपण छान असं ह्याचं कणिक मळून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी वेलची वगैरे टाकत नाहीये, फक्त मीठ टाकणार आहे आणि आपलं हे जे पाणी केलेलं आहे ते टाकून घेणार आहे. त्याच्या चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हा जो पाव वाटी जो बारीक रवा घेतलाय तो सुद्धा आपण टाकून घेणार आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि आपण आता हे जे आपण साखर, पाणी आणि तूप केलेलं आहे ना ते सगळं एक एक थोडं थोडंसं घेऊन असं आपल्याला छानपैकी पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इकडे बघा छान असं आपण हे जे पीठ मळून घेतलेलं आहे आणि जेवढं आपण साखर, पाणी आणि तुपाचं बनवलं होतं ते सगळं आपलं व्यवस्थित ह्याला लागलेलं आहे. एवढा आपला हा पिठाचा गोळा होतो पाव किलोमध्ये. तर आता हे छान मळून घेतलेलं आहे. आता फक्त 5च मिनिटं आपल्याला हे बाजूला ठेवायचं आणि लगेच आपल्याला शंकरपाळ्या बनवायला घ्यायच्या आहे. जर आपण जास्त वेळ ठेवलं तर आपलं पीठ हे खूप जास्त टणक होणार आणि लाटताना आपल्याला खूप जास्त वेळ लागणार किंवा शिवाय आपले हातसुद्धा दुखणार. तर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये केलं तर तुमच्या शंकरपाळ्या नक्कीच खुसखुशीत होतील. आता आपण हे 5 मिनिटं बाजूला ठेवू. तोपर्यंत इकडे मी मध्यम आचेवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे आपली shankarpali लाटून होईपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम होईल आणि आपल्याला छानपैकी डीप फ्राय करता येतील. तर अशा प्रकारे आपल्याला छान असं मध्यम असं जाडसर असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याला छानपैकी असे पदर सुटतील. आणि जर तुम्ही shankarpali लाटताना पूर्ण अशी पोळी जी आहे ती अगदी पातळ लाटत असाल ना तर काय होणार माहिती आहे का, शंकरपाळ्या अशा ह्या टणक होतील. त्यामुळे थोडंसं मध्यम अशा ठेवा, म्हणजे त्याला छान असे लेअर सुटतील आणि छान असे खुसखुशीत होतील बिस्किटासारखे.
तर आपलं हे जे तुपाचं प्रमाण वगैरे होतं हे व्यवस्थित लागलेलं आहे, त्याच्यामुळे हे बघा काही वेळेस कसं आपली पोळी साईडून फाटली जाते, पण माझं तसं नाही झालंय, अजिबात असे त्याला तडाबिडा नाही गेलेले आहेत, कारण मी थोड्या वेळासाठीच ठेवलं ना ते. ते बघा ह्या अशा पद्धतीमध्ये आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी काय करणार आहे, सुरीच्या साहाय्याने करणार आहे, त्यामुळे ह्याला छान असा शेप येतो. काही वेळेस कसं होतं, आपली जी शंकरपाळी करायची जी चिरणी असते ती फारच अशी वाकडी वाकडी जाते, त्याच्यामुळे हे बेटर छान पडतं आणि सगळे सेम आकाराचे येतात, अगदी छान चौकोन असा येतो, त्याच्यामुळे हे सुरीनेच केलेत मी. छान असे बघा, छान असे जाडसर असे केलेत हे बघा, जेणेकरून त्या छान अशा फुगतील. तर आता ना इकडे आपल्या सगळ्या शंकरपाळ्या छान अशा कापून झालेल्या आहेत. आता तेल गरम झाले का मी चेक करण्यासाठी थोडंसं जरा मैद्याचं टाकते आणि ना आपल्याला हे जे तेल आहे ना हे मध्यम आचेवरती गरम करायलाच ठेवायचं आहे, फास्ट गॅसवरती ठेवायचं नाही, मग आपल्या ह्या ज्या शंकरपाळ्या त्या पटकन करपतील आणि शेकणार नाही. आता आपण ह्या सोडून घेऊया तेलामध्ये. हे बघा, याला छान असे बुडबुड येतात, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. फक्त टाकताना थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि आपली गॅसची फ्लेम आहे ती मध्यमवरतीच ठेवायची आहे. आणि आपल्या शंकरपाळ्या जेव्हा टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लगेच झारा लावायचा नाही आहे, नाही मग कसं होईल, त्याला लगेच त्या तुटण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या पहिला अगदी 1-2 मिनटं छानपैकी तेलामध्ये सेट होऊन द्यायच्या आहेत आणि मग त्याच्यानंतरच आपण त्याला छान असं झाऱ्याने पलटी मारू करून घेणार आहे. आता यांना छान आपण 1-2 मिनटं तेलामध्ये छान सेट होऊन दिलेलं आहे. आता आपल्याला ह्या छान अशा पलटी मारून घ्यायच्या आहेत. नाही मग काय होईल माहिती आहे का, आपण जर लगेच झारा टाकलं तर तुम्हाला मी बोललीच कुस्कर होईल आणि खूप लेट टाकलं तर आपल्या शंकरपाळ्या खाली लालसर होतील. तर तुम्ही जेव्हा करायला घेता ना त्या टायमालाच तेल थोडंसं तापायला ठेवा एकदम बारीक गॅसवरती, म्हणजे ते छान असं गरम होईल.
आता हे बघा आपली shankarpali आहे बघा मस्तपैकी अशी ही आपण पलटी करून घेऊ. तर आपल्या हे बघा या शंकरपाळ्या छान फ्राय झालेल्या आहेत. तर ना ह्या अशा ह्या थोड्याशा सोनेरी ब्राऊन अशा आपल्याला काढून घ्यायचे, कारण कसं जास्त गडद केलं तर काय होईल माहिती आहे का, आपण जेव्हा त्याला बाहेर काढून ठेवणार ना तर त्यावेळेस त्याचा कलर जो आहे ना हा अजून जास्त गडद होईल. म्हणजे आपण जर जास्त ब्राऊन काढलं तर त्या एकदम अशा काळपट दिसतील. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, की ह्या ना थोड्याशा लाईट ब्राऊन अशा काढायच्या आहेत आणि मग कारण की ठेवायच्या आहेत, कारण ह्याची जी तळण्याची प्रोसेस असते हे आपण काढल्यानंतर सुद्धा आहे ना त्याचं जर प्रोसेस आहे ना ती चालू असते तळण्याची, त्याच्यामुळे हे मी अशा लाईट ब्राऊन काढलेल्या आहेत आणि ह्या थोड्या वेळी थोड्याशा अजून ह्याच्या कलरमध्ये चेंजेस होईल. तर इकडे आपल्या या सगळ्या शंकरपाळ्या छान अशा तळून झालेल्या आहेत आणि एकदम दिसायला बघा मस्त दिसत आहेत, एकदम बिस्किटासारखा कलर आलाय की नाही. तर ह्याच कलरमध्ये आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत, नंतर त्याचा थोडासा कलर चेंज होतो आणि सुगंध देखील छान येतो, कारण आपण साखरसुद्धा टाकलेली आहे ना, मग सुगंधावरूनच कळतं आपल्याला की ह्याच्यामध्ये साखर व्यवस्थित पडलेली आहे, कारण जेव्हा तळतो तेव्हाच कळतं की साखर ही व्यवस्थित आहे की नाही, कारण साखर जर कमी पडली तर आपल्या शंकरपाळ्या फेल जातील. तर हे बघा आपल्या शंकरपाळ्या छान अशा क्रिस्पी झालेल्या आहेत आणि त्याला छान असा लेअरसुद्धा झालेला आहे. ही जे आपण अगोदर जेव्हा लाटली तेव्हाची shankarpali आणि त्याच्यानंतर ही तळून झाल्यानंतर अगदी दुप्पट अशी फुललेली आहे की नाही, तर मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे आणि छान अशी बघा दिसायलासुद्धा एकदम छान अशी बिस्किटासारखी दिसते आणि खायला देखील छान अशी एकदम खुसखुशीत होणारी आहे. तर तुम्ही जर ह्या प्रमाणामध्ये बनवलं तर तुमची shankarpali एकदम व्यवस्थित परफेक्ट अशी होईल. तर तुम्ही ह्या प्रमाणामध्ये नक्की करून पहा आणि शंकरपाळीचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.